सोलापूर शहर गुन्हे शाखेनं आंतरराज्यीय सराईत गुन्हेगाराला अटक करून एक लाख त्र्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
दिवसा घरफोडी चोरी करणारा परजिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी सॅमसन रुबेन डॅनियल, वय सव्वीस, राहणार कल्याण, ठाणे, याला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली. त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणून एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अठ्ठेचाळीस पूर्णांक तेरा ग्रॅम सोनं, चौतीस ग्रॅम चांदी, दहा हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सॅमसन डॅनियल हा दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे इथं राहणारा आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहर तसंच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव तसंच गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यात देखील दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निलोफर तांबोळी, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.